वाव, किती सुंदर असे आपले हे choco lava Cup cake इथे बनून तयार झालेले आहेत. मला देखील खूप खूप आवडतात कपकेक असो, केक असो, केकचे प्रकार मला म्हणजे बेकरीचे प्रकारही खूप आवडतात आणि माझ्या घरात माझ्या मुलांना देखील खूप आवडतात. तर हा छोटासा प्रयत्न मी माझ्या मुलासाठी केलेला आहे. याचा अगोदर देखील मी ट्राय केलेला होता, पण मी व्हिडिओ बनवून टाकलेला नव्हता. तर मी आज विचार केला की हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवू म्हणून. तर नक्की तुम्ही हा कपकेक म्हणजे चोको लावा कपकेकची रेसिपी ट्राय करा आणि मला नक्की कळवा, कारण याच्यात सगळ्या आपल्या घरच्याच वस्तू ॲड केलेल्या आहेत, बाहेरच्या मी वस्तू यामध्ये काहीही मैदा वगैरे ॲड केलेला नाही आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघण्या अगोदर माझे यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि मला फीडबॅक द्यायला विसरू नका. तर इथे मी एक चॉकलेट कंपाऊंडचा एक छोटासा स्लॅब घेतलेला आहे. आपल्याला तुमच्या इच्छेनुसार आहे तुम्हाला किती घ्यायचं आहे म्हणून. तर मी इथे छोटासा पोर्शन घेतलेला आहे, कारण मला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचे नव्हते म्हणून. तर हे सगळं मी असं चाकूच्या सहाय्याने कट करून घेतलेले आहे छोटे छोटे पीसेस. आणि मी एका पातेलीमध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि एका पातेलीमध्ये मी हे काढून घेतलेलं आहे आणि असं त्या वाफेवरती ही चॉकलेट मेल्ट करून घेतलेली आहे. तर ही मेल्ट चॉकलेट असतानाच आपल्याला गरम ठेवा किंवा तुम्ही गरम म्हणजे थंड करून करा, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही गरम असताना देखील हे सगळं बॅटर व्यवस्थित असं बनवू शकता. तर इथे मी 1 टेबलस्पून गावरान गाईचं साजूक तूप घातलेलं आहे आणि व्यवस्थित हे असं चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता की ती स्लरी त्याची अशी एकदम पातळ झालेली आहे, अगदी सुंदर असं टेक्स्चर आलेलं आहे क्रिस्टल टाईप. तर असं तुम्ही हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे ह्या चॉकलेट स्लरीमध्ये. तर हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मी 1 टेबलस्पून पिठी साखर घातलेली आहे, 1 टेबलस्पून कोको पावडर घातलेला आहे. आपल्या चॉकलेट कंपाऊंडमध्ये अगोदरच म्हणजे गोडपणा असतो, कडू नसते म्हणून आपण यामध्ये फक्त 1च टेबलस्पून घातलेला आहे साखर म्हणजेच पिठी साखर. सगळं व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. बघू शकता आपण, मी चमच्याच्या सहाय्यानेच ढवळत आहे. तुमच्याकडे जर दुसरं काय असेल तुम्ही त्याच्याने देखील व्यवस्थित असं मिक्स करू शकता. तर इथे 1/4 कप मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा इथे बेकिंग पावडर घेतलेला आहे आणि इथे घेतलेला आहे मी 1 टेबलस्पून असा मिल्क पावडर. तर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अर्धा कपच्या वरती म्हणजे पाऊण कपच्या आसपास मला इथे दूध लागलेलं आहे. तर तुम्ही कसं घेताय, किती घेताय त्या हिशोबाने तुम्ही दूधचा वापर करायचा आहे. फक्त तुम्हाला मी कन्सिस्टन्सी दाखवून देत आहे, त्या हिशोबाने तुम्ही इथे कन्सिस्टन्सी ही ठेवायची आहे. तर मी अजून दूध घालणार आहे यामध्ये. तर व्यवस्थित असं पातळ करून घ्यायचं आहे. थोडं थोडं लागता लागता आपल्याला यामध्ये दूध ॲड करायचं आहे. तर इथे मी हे दूध व्यवस्थित असं ॲड करून घेतलेलं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता आपण. तर इथे चॉकलेट व्हेनिला इसेन्स नव्हतं माझ्याकडे म्हणून चॉकलेट इसेन्स घातलेला आहे मी.
1/4 स्पून असं. तर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर मी इथे जे चहाचे कप असतात आपले छोटे ते घेतलेले आहेत आणि त्यामध्ये मी हे ओतून देत आहे. तर कन्सिस्टन्सी बघू शकता आपण, कन्सिस्टन्सी आपल्याला इथे अशी पातळ ठेवायची आहे, जास्त आपल्याला इथे अशी घट्ट ठेवायची नाही आहे. हल्ली मार्केटमध्ये खूपच क्रेज चाललेला आहे चॉकलेट लावा कप केकचा. डीमार्टला गेलं तर डीमार्टच्या बाहेर आपले हे असतातच पिझ्झा वगैरे, आपलं कपकेक वगैरे. तर हे choco lava Cup cake बाहेर गेल्यावरती एकच कपकेक घेतला तो आपल्याला अराउंड 50 to 60पर्यंत पडतोच. तर आपण हे आरामाने घरी बनवू शकतो. तर इथे मी 5 म्हणजे ग्लास हे चहाचे भरलेले आहेत इथे आणि जे बाकीचं बॅटर उरलेलं होतं ते मी एका स्टीलच्या कपमध्ये घेतलेलं आहे. तर तुम्ही हे ओव्हनमध्ये बनवू शकता, एअर फ्रायरमध्ये बनवू शकता किंवा कढईमध्ये देखील बनवू शकता. तर मी एका कपमध्ये काढून सेंटरमध्ये तो स्टीलचा कप ठेवणार आहे असा, आणि वरून एक तुम्ही टोप झाकू शकता किंवा ताट वगैरे काहीही तुमच्याकडे जे अवेलेबल असेल तुम्ही ते झाकून द्यायचं व्यवस्थित असं टाईट. आणि मस्तपैकी 20 ते 25 मिनटं आपल्याला हे असं बेक करून घ्यायचं आहे. बघू शकता किती सुंदर असं टेक्स्चर आलेलं आहे बेक केल्यानंतर. तर माझ्या मुलांना इतका आवडला आहे आणि मला देखील इतका आवडला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. तुमचे मुलंसुद्धा तुमच्याकडून, तुम्ही फर्स्ट टाईम ट्राय कराल पण तुमचे मुलं एकदम फॅन होतील तुमचे की परत परत मागतील तुमच्याकडून. आणि तुम्ही बाहेरून मागवायची गरजच पडणार नाही तुम्हाला, तुम्ही घरीच बनवू शकता एवढ्या छान वस्तू. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा आणि सबस्क्राईब करा.